नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी हॉटेल स्टाईल अंडा मसाला अगदी झटपट पद्धतीने कसा तयार करायचा ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी इथे बरोबर मी सहा उकडून घेतलेले अंडे घेतले. त्या अंड्यांचे आपण ह्या पद्धतीने सुरीच्या सहाय्याने दोन भाग तयार करून घेऊया. बरोबर आपण मध्यभागी या पद्धतीने कट करून याचे दोन भाग तयार करून घेतले. जर आपल्याला मोठे पीस आवडत नसतील तर आणखी दोन पुन्हा आणखी एका तुकड्याचे दोन भाग तयार करून घेतले या पद्धतीने तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण आता संपूर्ण अंडे हे कट करून घेऊया. आपले अंडे हे कट करून तयार झाले. त्यानंतर यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊया. त्यासाठी इथे पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, बारीक चिरून घेतलेलं सुकं खोबरं, ओल्या खोबऱ्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. तीन ते चार हिरव्या मिरच्या गरजेनुसार. यामध्ये जर आपण थोडंसं आलं देखील घातलं तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं जिरे घालून आपण मिक्सरला बारीक फिरून घेतले. आता आपला हा सुका मसाला हा तयार झाला आहे. त्यानंतर यासाठी लागणार आहे टोमॅटोची देखील आपण आता प्युरी तयार करून घेणार आहोत. लगेचच हा मसाला आपण एका वाटीमध्ये आता काढून घेऊया. त्याच भांड्यामध्ये मी मध्यम आकाराची बारीक चिरून घेतलेले दोन टोमॅटो घेतले. जर आपल्याकडे टोमॅटो नसतील तर सॉसचा देखील आपण वापर करून घेतला तरी काही हरकत नाही. पाण्याचा अजिबात वापर न करता आपण टोमॅटोची प्युरी ही तयार करून घेतली. चला आपण लगेचच आता अंडा मसाला तयार करायला घेऊया. अंडा मसाला बनवण्यासाठी इथे मी एक पॅन घेतला आहे. पॅनच्या जागेवरती आपण कढई किंवा तव्याचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण फक्त पसरट भांड्याचा वापर करा, त्यामुळे एकसारखं छान आपल्याला अंडा मसाला हा तयार करता येतो. तर यामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतले. तेल हे गरम झाल्यानंतर लगेच अर्धा चमचा जिरे अगदी छान आपण फुलवून घेतले. जिरे फुलल्यानंतर अगदी थोडीशी हळद आणि अर्धा चमच्यावर आपण यामध्ये लाल तिखट, चवीनुसार मीठ घालून याला फक्त काही सेकंदापर्यंत आपण मसाला परतून घेतला आहे तेलामध्ये. लगेचच आपण ह्या पद्धतीने मसाला हा पसरून आणि जे कट करून घेतलेले अंडे होते ते आपण ह्या मसाल्यामध्ये आता छान दोघीही साईडने परतून घेणार आहोत. फक्त काही मिनिटां सॉरी काही सेकंदांपर्यंतच आपण अंडे हे परतून घेणार आहोत. अजिबात आपल्याला जास्ती वेळ परतून घेण्याची गरज नाही. जर जास्त वेळ आपण परतून घेतले तर अंडे आपल्या भांड्याला चिटकण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्या अंड्यांचे तुकडे देखील होण्याची शक्यता असते. म्हणून आपण काही सेकंदांपर्यंत एक साईड आपण परतून घेणार आहोत ह्या मसाल्यामध्ये आणि लगेच दुसरी साईड देखील आपण परतून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण आता दुसरी साईड देखील छान मसाल्यामध्ये परतून घेऊया. अशा पद्धतीने जर आपण अंडा मसाला बनवला तर अगदी परफेक्ट असे आपले हॉटेल स्टाईल आपला अंडा मसाला हा तयार होतो. अगदी चविष्ट, अगदी सर्वजण आवडून खातील एवढी छान आपली ही भाजी तयार होते. तर दोघी साईडने आपले आता अंडे छान परतून झाले, मसाले देखील अगदी छान आपल्या अंड्यांना लागला आहे, त्यामुळे अगदी दिसायला देखील अगदी सुंदर असे आपले अंडे हे दिसत आहेत. लगेच आपण परतून घेतलेले संपूर्ण अंडे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपले संपूर्ण अंडे हे काढून झाल्यानंतर लगेचच ह्या पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल हे गरम करून घेऊया. आता आपल्याला भाजी ही कितपत तेलसर हवी, तेलकट हवी त्यानुसार आपण तेलाचं प्रमाण कमी जास्ती करून घेऊ शकतो. तेल हे अगदी छान कडकडीत तापल्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं, जर तुम्हाला अंडा मसाल्यामध्ये मोहरी आवडत असेल तर मोहरी देखील आपण घातली तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं जिरा आपण यामध्ये फुलून घेतले. जिरा आणि कढीपत्ता अगदी छान परतल्यानंतर लगेच बारीक किसून घेतलेले मध्यम आकाराचे दोन कांद्यांचा आपण आपण वापर करतोय. ज्यावेळेस अंडा मसाला आपण बनवत असाल त्यावेळेस कधीही कांदा हा अगदी बारीक या पद्धतीने किसणीने किसून घ्या. यामुळे काय होतं, जो आपला मसाला तयार होतो तो अगदी छान तयार होतो. बऱ्याच वेळेस आपण जर कांदे जाडसर वापरलं तर मसाला आणि पाणी हे वेगवेगळं आपल्याला दिसतं. म्हणून कधीही अंडा मसाला किंवा कुठल्याही प्रकारच्या आपल्याला अशा भाज्या तयार करायच्या असेल तर या पद्धतीने आपण नेहमीच्या खोबरं किसणीच्या किसणीने किसून तो कांदा हा वापरा. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत कांदा आपण छान तेलामध्ये परतून घेतला आहे. लय जे आपण खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतलं होतं ते देखील आपण यामध्ये घालून छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण आता मंद आचेवरती याला देखील आपण परतून घेणार आहोत. संपूर्ण प्रोसेस ही आपण मंद आचेवरती करीत आहोत. थोडासा वेळ लागेल पण अगदी छान चविष्ट अशी आपली भाजी ही तयार होते. तर आपला आता हे मसाला देखील अगदी परफेक्ट असा परतून तयार झाला आहे. लगेच याच्यामध्ये आपण जी टोमॅटोची प्युरी तयार करून घेतलेली होती ती आपण यामध्ये टाकून घेऊया. तर अजिबात पाण्याचा वापर केला नाही. जर आपण पाण्याचा वापर केला प्युरी तयार करताना, ज्यावेळेस आपण मसाला बनवतो त्यावेळेस प्युरीही घालत असतो आणि त्यामुळे जे काही पाण्याचं प्रमाण असतं ते त्यामध्ये जातं आणि ते संपूर्ण जे तेल असतं ते आपल्या अंगावरती उडतं. म्हणून टोमॅटोची प्युरी तयार करताना कधीही पाण्याचा वापर करू नये. तर टमाटा हा घातल्यानंतर लगेच याच्यामध्ये चवीनुसार आपण भाजीला लागणारं संपूर्ण मीठ ह्यामध्ये टाकून घेतले. मिठामुळे आपला टमाटा हा लवकर शिजेल आणि अगदी परफेक्ट अशी आपली भाजी ही तयार होईल. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि झाकण ठेवून दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल टमाटा आपला अगदी छान शिजून तयार झाला आहे आणि मसाला देखील अगदी असं छान तेल देखील त्याला सुटलंय आणि अगदी परफेक्ट असा आपला मसाला हा भाजून तयार झालाय. या पद्धतीने आपला मसाला हा भाजून तयार झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये एक चमचा धने पावडर, आपल्याकडे जर धने पावडर नसेल तर डायरेक्ट पिवळा मसाल्याचा वापर केला तरी काही, रेग्युलर आपल्या मसाल्याचा वापर केला तरी काही हरकत नाही. अगदी थोडीशी हळद, आवडीनुसार लाल तिखट, भाजी कितपत तिखट हवी त्यानुसार. आणि यामध्ये एक चमच्यावर आपण कांदा लसूण मसाला हा घातलाय. कांदा लसूण मसाला हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर आपल्याकडे नसेल आणि नाही घातला तरी काही हरकत नाही. आपला रेग्युलर काळा मसाला देखील आपण वापर केला तरी काही हरकत नाही. तर एक मिनिटभर आपण हा मसाला आता परतून घेऊया. मंद आचेवरती मी एक मिनिटभर मसाला हा परतून घेतले. तेल देखील अगदी छान असं सुटलंय आणि यामध्ये लगेच आपण अगदी थोडंसं पाणी घालून हा मसाला शिजवून घेऊया. कधीही भाजी बनवताना अगदी थोडंसं पाणी घातल्यानंतरच हा मसाला शिजवून घ्या. गरजेनुसार आपण नंतर पाणी घाला. यामुळे काय होतं, भाजीला कलर देखील अगदी छान येते आणि तरी देखील अगदी छान अशा आपल्या भाजीला येते. तर थोडंसं पाणी घातल्यानंतर हा मसाला मी तेल सुटेपर्यंत पुन्हा आणखी शिजवून घेणार आहोत. या पद्धतीने तेल सुटेपर्यंत आपली मसाला हा शिजवून घेतला आहे. त्याला पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गरजेनुसार पाणी आपण आता यामध्ये टाकून घेऊया. आता आपल्याला मसाला हा कितपत घट्टसर सैलसर हवा आहे त्यानुसार गरजेनुसार आपण यामध्ये पाणीही टाकून घ्यायचं. पाणी घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून पुन्हा हा मसाला आपण शिजवून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण मसाला हा छान तेल सुटेपर्यंत पुन्हा शिजवून घेतलाय. पुन्हा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि जे आपण अंडे तळून घेतलेले मसाल्यामध्ये ते आपण यामध्ये आता टाकून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण आता संपूर्ण अंडे हे टाकून घेणार आहोत. ह्यामुळे काय होतं, आपला जो मसाला आपण तयार केला आहे झाला आहे आपला तो आतपर्यंत छान अंड्यांमध्ये जातो आणि आपले अंडे हे अगदी चविष्ट असे ते लागतात. तर आपले संपूर्ण अंडे हे आता ठेवून तयार झाले आणि यांना एक मिनिटभर आपण आता असं राहू देणार आहोत. एक मिनिटानंतर लगेच दुसरी साईड आपण आता पळ परतून घेऊया. यामुळे आपल्या दोघीही साईडने अगदी छान मसाला हा कोट होईल आणि अगदी छान अशी आपली भाजीही तयार होईल. पुन्हा आपण दोन मिनिटभर हे अंडे छान मसाल्यामध्ये शिजून घेतले. दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान हॉटेल स्टाईल अगदी परफेक्ट अशी घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपला अंडा मसाला हा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.